माजी आमदार माणिकराव कोकाटे यांच्या नेतृत्वाखाली सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती विनायक तांबे, ॲडव्होकेट राजेंद्र चव्हाणके, भाजपा शहराध्यक्ष पंकज जाधव, कृष्णा कासार, बाबा कांदळकर, हर्षद देशमुख, राजेंद्र घुमरे, पांडुरंग वारुंगसे, सुभाष कुंभार, कैलास निरगुडे, शशिकांत गाडे, रामा लोणारे, मंगेश क्षत्रिय, सुनील गवळी, विजय वरंदळ, बाळासाहेब कमानकर, सुनील माळी, मयूर खालकर, नितीन लोहकरे यासह शेकडो सिन्नरकरांनी आंदोलनास पाठिंबा दर्शविला. एस एन न्यूजसाठी परळीहून अक्षय गायकवाडसह शंतनू कोरडे.
सर्वप्रथम आज आपण माननीय आमदार साहेब या ठिकाणी कोकाटे साहेब सिन्नरवरून दोन तीन दिवसापासून आपले सगळे कार्यकर्ते आमच्या संपर्कात आहेत आणि आम्ही परळीला येतोय आणि आम्हाला तुमच्या आंदोलनाला भेट द्यायची आहे. जो खरंच त्यांना समाजाची तळमळ आहे, समाजाची जाणीव आहे आणि जे लोक खरंच समाजात काम करतात तेच लोक तुमच्यासारखे निर्णय घेतात. बाकी आमदार भरपूर आहेत, खासदार भरपूर आहेत, परंतु ज्याला जातीचं स्पिरिट आहे तोच माणूस हा पद्धतीने निर्णय घेतो. आपण या ठिकाणी सर्वप्रथम आपलं स्वागत करतो. आपण बोलल्याप्रमाणे मराठ्यांचा आजपर्यंत कधीही कुठल्या जाती धर्माला कधीच विरोध नाही. आम्ही सगळ्या समाजाला सोबत घेऊन जाणारे लोक आहे. या ठिकाणी परळीला आंदोलनामध्ये आम्ही सुरुवात केली. ही सुरुवात करत असताना या ठिकाणचा वंजारी समाज असेल, या ठिकाणचा धनगर समाज असेल, या ठिकाणी मुस्लिम समाज असेल, या ठिकाणचा आमचा आतार समाज आहे, या ठिकाणचा आमचा सोनार समाज आहे आणि इतर गोसावी समाज आहे. या ठिकाणी त्यांच्या समाजातले एक दोन नव्हे, जसे आज आपण सगळे बहुसंख्येने आले त्या त्या पद्धतीने या ठिकाणी सगळे लोक येऊन आमच्या आंदोलनाला पाठिंबा दिला आणि आम्हाला एक मराठ्यांना बळ बळ दिलं की या सगळ्यांची इच्छा आहे की आज मराठा जगला तर आम्ही जगू, कारण आजपर्यंत मराठा समाजानं सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याचा विचार केलेला आहे. आणि खरं तर मराठ्यांच्या वरती प्रत्येक वेळेला असं कोणतं सरकार नाही की ज्या सरकारनं मराठ्यांच्यावर राजकारण केलं नाही. आतापर्यंत सर्व मराठ्यांना फक्त राजकारणासाठीच वापर केला, मतांच्यासाठीच मराठ्यांचा वापर केला आणि हे करत असताना मराठ्यांनी कधी विचार केला नाही. म्हणून आम्ही आता एक निर्णय घेतलेला आहे. या उभ्या महाराष्ट्रामध्ये मराठ्यांना एक आवाहन केलेलं आहे, इथून पुढे जो मराठ्याच्या सोबत मराठा त्याच्या सोबत.